नमस्कार मित्रांनो, काल रात्री माझ्या नवऱ्याचे आणि माझे परत भांडण झाले. माझं नवरा परत आलं. हे बघा, तिथं पहिलंच आधीच लागलेलं, इथं आधी पहिलं लागलेलं आणि आता अजून येऊन अजून मारले मला. हे बघा, ते अजून परत जास्त झालं. हे किती मी सहन करू, किती सहन करू? मी कंप्लेंट पण नाही करू शकत. माझं त्याच्या मागं काहीतरी कारण आहे. तुम्ही म्हणतात की कंप्लेंट जाऊन कर, कंप्लेंट करायला पण त्या मागं काहीतरी कारण आहे. मी कंप्लेंट नाही करू शकत. हे बघा, तुम्हाला आधीच दाखवलेली तर लागलं आहे, ते कमी झाला ना तर परत त्याच्यावर मारलं तर हे परत अजून जास्त झालं. हे बघा, सगळं निळं निळं झाले, काळं निळं झाले. अजून नाही मी सहन करू शकत हे. किती दिवस अजून सहन करू? मी कंप्लेंट करायला चालले होते. मी अर्ध्या रस्त्यात कंप्लेंट करायला गेलते. रात्री 12:30 वाजता मी एकटी कंप्लेंट करायला गेलते. पण तिथं मम्मी माझ्या संग होती. मम्मीने मला समजून सांगितलं, परत आणलं. नाही मी कंप्लेंट करू शकत. आणि त्याचं हे असं किती दिवस मार सहन करू? त्या मागं काहीतरी कारण आहे, लय मोठं हे आहे कारण. मला म्हणतोय सोडून दे, मी दुसरं लग्न करतो. दुसरं लग्न काय ह्यासाठी केलं का हे? मी लग्न काय ह्यासाठी केले का तुम्ही दुसरं लग्न? माझ्या संग आता राहायला लेकरं येते झाले, आता दुसरं लग्न करायचं? ह्यासाठी लग्न केलं तुम्ही? आता मला नाही सहन व्हायना हे. लय त्याचं लय अधिक चाललंय. एक दोन दिवसमध्ये शांत बसला, आता परत म्हणते लग्न करायचं. आता हे लग्नाचं त्यांनी कुठून आणलं मधीच? असं तुझ्या मनात दुसरं काही लग्न करायचं तर मला सांग ना, मग मी सोडून देते तुला. आता रात्री आल्या आणि लग्नच करायचे मला दुसरं, मला सोडून दे. सोडचिठ्ठी पाहिजे, सोडचिठ्ठी पाहिजे, काय करायचं कर, जा कंप्लेंट कर. मी नाही कंप्लेंट करू शकत. मला असं वाटतं जाऊ दे थोडं अजून बघू पुढं काय होतंय. इतके लवकर मी घाई करून मी कंप्लेंट नाही करू शकत. कंप्लेंट करून मी तर कंप्लेंट करन, थोडं पुढं जाऊन आमचंच मी इकडं पण राहणार नाही, मम्मीकडं पण नीट नाही आणि जर माझ्या नवऱ्याच्या इथं पण नाही. माझं आयुष्य असंच आहे, नाही धड नवऱ्याची इथं, नाही धड आईच्या इथं.
किती दिवस मी हे सहन करणार? मला सहन करायला लागतंय. जे मला कमेंट्स पण आलेत की नको ताई कंप्लेंट करू, थोडं सहन कर, सहन नाही, नको ताई कंप्लेंट करू, नवरा बायकोच हो हां हां नवरा हां हां नको सहन करू, थोडं होत असतं. दर दर नको सहन कर पिलू, बस ना, थांब ना, नको कंप्लेंट करू, होतं नवरा बायकोचा, आई बापाची इथं नंतर खूप त्रास होतो. हे असे जे म्हणजे चांगले कमेंट्स करतात की नको मला नाही का म्हणजे असं समजून सांगितल्यासारखं माझ्या मम्मी पप्पा, माझी मम्मी जसं म्हणते ना समजून सांगितल्यासारखं, तसंच मला ते समजून सांगितल्यासारखं कमेंट्स करतात की ताई नको कंप्लेंट करू, का तर नवरा बायकोला तुम्ही समजून घ्या, नंतर पुढं नाही का तुलाच त्रास होईल कंप्लेंट इथे केल्यावर. तेच विचार करून मी कंप्लेंट करा नाही. आता ह्याला मी सोडचिट्टी देईन का? मी सोडचिट्टी द्यायसाठी मी लग्न केले का? तो त्याचं लग्न करेन दुसरं, मी माझ्या मुलाला घेऊन काय करू? मी जीव देऊ का? लय आता लय आत्ती व्हायला लागलेलं आहे, म्हणजे लय आत्ती व्हायला लागलेलं आहे. इथं हे माझं पहिलंच हे दुखते, हे बघा परत सुजले, हे निय निय झालं, हे बघा दिसत असतं नाही इथनं, हे हे इथं पण सुजले थोडं. हे मी होईन तोपर्यंत सहन कर, मी सहन करायला तयार आहे मुलासाठी. ज्या बाईवर परिस्थिती हे होती अशी वाईट परिस्थिती, ते माझं हे दुःख समजू शकते. ज्यांच्या बरोबर बरोबर आहे असं घडलेलं आहे ना, घरातला त्रास, नवऱ्याचा त्रास येते, ती बाई समजू शकते माझं दुःख. दुसरे तर डायरेक्टमध्ये कंप्लेंट कर, त्यांचं पण बरोबर आहे, कंप्लेंट कर, पण पुढं अजून काय मला त्रास होईन काय नाही ह्याचा मी विचार करून करा नाही. ज्या ज्या बाईवर हे एक झालेलं आहे ना परिस्थिती, ज्यांच्या आयुष्यात हे दुःख सहन केले ना त्यांनी असले दुःख, त्यांनाच माहीत पडणार की माझी काय परिस्थिती आत्ता सध्या, माझं काय वाईट दिवस चाललेत. किती हे बघा. ते नसतं लागलं पण नसतं, ते सुजलं पण नसतं ते, पण ते पहिलंच लागलेलं आहे ना मला, ते भिंत लागलेली ना, ते आतून ते जखम नीट नव्हती झाली आणि ते परत अजून मला ते हे झालं, ते अंगठी का काय हातात होते काय माहिती, तर ती लागली तर एकदम ते परत दुखलं. आणि ते रात्री तर लय मला ठणकत होता ना, आज ते बघा ते एकदम हेच झालं, डागच पडलेला. <coughs> मी म्हणते की मी नाही, मी सहन करेन, मी म्हणजे असं हे होईल नाही का, म्हणजे हिंमत एकदम माझ्या मनात आणन, मी कोणासमोर रडणार नाही, कोणासमोर का हात पाया पडणार नाही, हात पसरणार नाही की हे कर, नाही का माझी माझी मदत करा, असं करा, तसं, मी काहीच नाही म्हणणार. मी जोपर्यंत होईन तोपर्यंत सहन करेन माझ्या मुलासाठी. ह्यासाठी मी सहन करायला सहन काय पण करू शकते. पिलू काय ना नीट खा ते चिप्स खा. कुठपर्यंत अजून सहन करू? हे सहनशक्ती माझी संपली तर मग मला कंप्लीट करायला लागन. कंप्लीट नाही करत ते का आता माझं लय मोठी मजबुरी, मी कंप्लीट नाही करत. बघते मी अजून थोडे दिवस बघते, नंतर कंप्लीट करायला लागेल. तो म्हणतोय लग्न करायचं, लग्न करायचं आहे ना तुला, मला सांग तू आत्ता सध्या कुठे आहे? तर तू गेलास ना घर सोडून, मला तू सांग कुठं राहतोस, मी तिथं येते तुझ्या इथं. हो मा, हां हां, मी तिथं येते. कुठं राहतोस तू? आता घर सोडून गेलाय, मला माहीत नाही ना तू कुठं राहतोय तो. नाही तर मी आत्ता तिथं गेले असते. तो तिथं येऊ शकतो का तर मी त्याला माहिती मी तिथं आहे, तिथं राहते. पण मी त्या तिथं जाऊ शकत नाही. तो कुठं राहतोय ते मला माहीत नाही ना. नाही तर मी तिथं जाऊन त्याला बरोबर केला असं तमाशा. इथनं तो येऊन पटकन जातो मला तमाशे ते करून. पण मी तिथं जाऊन बघते ना तो कुठं राहतोय, पण तो मला सांगा नाही ना. त्याला म्हणलं मी कुठं राहतोस मला सांग, मी येते तिथं बघते म्हणून कुठं राहतो, कोणाची तिथं राहतो. लय आयुष्यात दुःख आहे, लय दुःख आहे. होईन तोपर्यंत सहन करायचं, नाही तर माझी सहनशक्ती संपली तर मी काय करेन मला काय माहीत नाही. खूप अवघड व्हायला लागले, लय म्हणजे लय अवघड व्हायला लागले हे. मी यूट्यूबला तुमच्याबरोबर शेअर केलं तर तुम्ही म्हणता तिथं शेअर का करते. माझं मन मग मी कुणासमोर मी हलकं करू. इथनं मी व्हिडिओ म्हणजे बनवते, थोडंसं मन हलकं करते, टाकते, तेवढंच मला जरा मनाला बरं वाटतं. काय करू मी? जाऊ, होईन ते होईन, माझं हेच आहे, होईन ते होईन.